नमस्कार. 30 दिवस 30 कवितांच्या आपल्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला 21वी कविता ऐकवणार आहे, तर तीही तुम्हाला नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. तर मोटिवेशनल कविता आहे ही, आयुष्य मोठी शाळा. आयुष्य एक मोठी शाळा, आयुष्य एक मोठी शाळा, रोजचा दिवस असतो निराळा. येतच राहतात चढ उतार, येतच राहतात चढ उतार, अनुभव देतो आधार. भूतकाळाला करा डिलीट, सकारात्मक विचारांची चालू ठेवायची लाईट. भूतकाळाला करा डिलीट, सकारात्मक विचाराची चालू ठेवायची लाईट. हो, स्पर्धा तर स्वतःशीच, फोकस फक्त चांगल्यावरती. स्पर्धा तर स्वतःशीच, फोकस फक्त चांगल्यावरती. आत्मविश्वास ही आहे दैवी शक्ती, आत्मविश्वास आहे दैवी शक्ती, वाढवी इच्छाशक्ती. प्रामाणिकपणा बाळगा, गुंतलेलं मन देई स्वस्थ तन मन. छोटेसे यशही आनंद देई, छोटेसे यशही आनंद देई. इतरांना मदत करण्यात आनंद निराळा. मागे वळून पाहिले तर स्वतःचा वाटला पाहिजे अभिमान. मागे वळून पाहिले तर स्वतःचा वाटला पाहिजे अभिमान. आणि मानण्यावर असतं समाधान, मानण्यावर असतं समाधान. सर्वजण हो पास, करून काहीतरी का खास. आयुष्य एक मोठी शाळा, आयुष्य एक मोठी शाळा, रोजचा दिवस असतो निराळा. धन्यवाद. कशी वाटली?